पाथर्डी येथील MM निराळी विद्यालयामध्ये ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माजी आमदार स्वर्गीय माधवराव निराळी यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि माजी केंद्रीय मंत्री बबनराव ढाकणे यांचा जीवनगौरव सोहळा एकलव्य शिक्षण संस्थेच्या वतीनं करण्यात आला. संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते शरद पवार तर प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, खासदार सदाशिव लोखंडे, विधानसभेचे माजी सभापती आमदार दिलीप वळसे पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनी विखे, उपाध्यक्ष राजश्री घुले, माजी सभापती दिलीप वळसे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार चंद्रशेखर घुले, माजी आमदार उषा दराडे, दादाभाऊ कळमकर, चंद्रशेखर कदम, पांडुरंग अभंग, जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे, हर्षदा काकडे, शिवाजी गाडे, मोहटादेवी शुगरचे अध्यक्ष उद्योजक अतुल दुगड यांच्यासह नगर आणि बीड जिल्ह्यामधील अनेक आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची व्यासपीठावर हजेरी होती. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे आणि इतर मंत्र्यांचा ऐनवेळी रद्द झाल्यामुळे भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाकडे पाठ फिरवली. राज्यात गेली 3 ते 4 वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याची नेमकी आकडेवारी सरकारकडे नाहीये. मात्र मंत्रालयाच्या इमारतीमधील किती उंदीर मारले याची नोंद जाहीर केली आहे. त्यामुळे सरकार नेमकं कुणासाठी चालवलं जातं अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. बबनराव ढाकणे हे बीडचे खासदार होते, आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट ठरली. त्या काळी मतदार यादीमध्ये नाव नसतानाही आपण ढाकणेंच्या रॅलीमध्ये घोषणा देणाऱ्यामध्ये उभा होतो असंही मुंडे यांनी सांगितलं.
खरं तर सेवा सोसायटीपासून केंद्रामध्ये मंत्री होणं हे साधं सोपं काम नाही, पण स्वतःच्या कर्तृत्वावर या भागातल्या सामान्य जनतेच्या आशीर्वादावर फक्त ढाकणे साहेबांनी या नगर जिल्ह्यामध्येच आपलं राजकीय कौशल्य दाखवलं नाही, तर ज्या वेळेस केंद्रामध्ये मंत्रिमंडळाची त्यांना संधी मिळाली त्यावेळेस ते बीड जिल्ह्याचे खासदार होते, हे आमच्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट. मी लहान होतो ज्यावेळेस ढाकणे साहेब खासदार म्हणून बीडमध्ये निवडणूक लढवत होते त्यावेळेस मला मतदानाचा सुद्धा अधिकार नव्हता, पण बीड जिल्ह्यामध्ये वातावरण असं होतं की लहानातला लहाना पोरगा सुद्धा बबन ढाकणे जिंदाबाद म्हणत होते, त्यातला मी एक होतो.
एकीकडे आम्ही गेल्या 3-4 वर्षामध्ये राज्य सरकारला राज्यात किती आत्महत्या झाल्या, राज्य सरकारच्या धोरणामुळं किती शेतकऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले याची मी यादी मागतो. खरी यादी तर आणखी मिळत नाही, पण काल परवा विधान भवनामध्ये विधानसभेत उंदीर किती मंत्रालयात नेले याची यादी तयार. म्हणजे नेमकं सरकार कुणासाठी चाललंय? कारण शेवटी आज या जीवन गौरव कार्यक्रमाच्या निमित्तानं हे बोलत असताना जबाबदारीपूर्वक बोलतोय, कारण शेवटी हा ढाकणे साहेबांचा जीवन गौरव जरी होत असला तरी तो एका चळवळीचा जीवन गौरव आहे आणि ती चळवळ आहे सामान्य माणसाचा विकास.
मुख्यमंत्री कार्यक्रमाला आले असते तर बरं झालं असतं. विधानसभेमध्ये लोकप्रश्न मांडता येत नाहीत. आम्हाला या ठिकाणी शेतकरी, बेरोजगार आदींच्या समस्या त्यांच्यापुढे मांडता आल्या असत्या. बळीचं राज्य आणण्यासाठी पुन्हा एकदा कामाला लागावं लागेल, अशी भावना यावेळी माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांनी व्यक्त केली आहे.
मुख्यमंत्री आले असते तर बरं झालं असतं, ढाकणे साहेबांचा गौरव तर झालाच असता, पण आम्हाला इथं आजकाल विधानसभेमध्ये काही प्रश्न मांडता येत नाहीत. शिक्षणाचे प्रश्न मांडता आले असते, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न मांडता आले असते, शेतकऱ्यांच्या अडचणी मांडता आल्या असत्या, विजेच्या असलेल्या टंचाईचे प्रश्न मांडता आले असते, परंतु काही कारणामुळे त्यांना येता आलं नाही. हरकत नाही, आपले आदरणीय नेते पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आज साहेब इथं आले. निश्चित प्रकारे त्यांचं मार्गदर्शन आपल्याला होणार. मी प्रतापरावना एवढंच सांगेन की प्रतापराव, आता ही वेळ आलेली आहे. मगाशी आपणच म्हणालात, इडापिडा जाऊ द्या आणि बळीचं राज्य येऊ द्या. आता खऱ्या अर्थानं बळीचं राज्य आणण्याच्यासाठी कंबर कसून आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी कार्यरत व्हायचं आहे आणि हे बळीचं राज्य आणून आज जो अडचणीमध्ये असलेला शेतकरी आहे, आज जो अडचणीत असलेला आमचा तरुण आहे, आज जो अडचणीत असलेला आमचा ग्रामीण भाग आहे, या सगळ्यांना आपल्याला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून एकत्रितपणानं सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही आज इतक्या सुंदर आखीव रेखीव अशा कार्यक्रमाचं संयोजन या ठिकाणी केलं. मी तुम्हाला तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
माजी आमदार स्वर्गीय माधवराव निराळी यांच्यासारख्या स्वातंत्र्य सेनानींच्या सहवासामध्ये बबनरावांची कारकीर्द सुरू झाली. दुष्काळी भागाचं नेतृत्व सक्षमपणे करत बबनरावांनी संघर्षाची कार्यपद्धती सोडली नाही. सामान्यांशी बांधिलकी जपत जबाबदार नेत्यांच्या भूमिकेतून त्यांनी विधानसभेमध्ये, लोकसभेतही काम केलं. अनेक वर्षांपासून आपले सहकारी म्हणून काम करताना स्वतःची कार्यशैली बबनराव ढाकणे यांनी जपली, अशी भावना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केली.
बबनराव एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. त्या दुष्काळी भागामध्ये वाढलं, शिक्षण मर्यादित, घरची सांपत्तिक स्थिती मर्यादित, पण सामान्य माणसाची बांधिलकी पक्की. आणि त्यामुळं आयुष्याच्या तारुण्याच्या कालखंडामध्ये सुद्धा या दुष्काळी भागातल्या लोकांच्या प्रश्नाची मांडणी सोडवणूक करण्याच्यासाठी करणं यासाठीच आपलं आयुष्य देण्याची भूमिका केली. ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, संसदेचे सभासद होते, चंद्रशेखरांच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्राचे ऊर्जा खात्याचे राज्यमंत्री होते. त्या अनेक जबाबदाऱ्या. कधी कधी आश्चर्य वाटतं, हा सामान्य परिस्थितीतला नेता कसलीही पार्श्वभूमी नसताना कधी आमदार होतो, कधी विरोधी पक्ष नेता होतो, कधी विधानसभेचा उपाध्यक्ष होतो, कधी महाराष्ट्राचा मंत्री होतो, कधी खासदार होतो आणि कधी केंद्राचा मंत्री होतो. एवढं काम आणि एवढी संधी सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीला मिळेल, याचा अर्थ त्या व्यक्तीच्याकडे काहीतरी कर्तृत्व असलं पाहिजे, मोठेपणा असला पाहिजे. त्यामुळेच बबनरावांना आपल्या आयुष्यामध्ये या प्रकारची संधी मिळाली. बबनराव आम्हा लोकांचे अनेक वर्षाचे सहकारी आहेत. घरी अवलिया म्हणून प्रसिद्ध होते. काय करेल याचा नियम नाही. लोकांच्या मान्यतेसाठी किती टोकाची भूमिका घेईल याची खात्री देता येते. कधी वांबोरी चाळीच्या प्रश्नाच्यासाठी संघर्ष, कधी ऊस तोड कामगारांच्या प्रश्नासाठी संघर्ष, कधी दुष्काळी भागातल्या लोकांच्यासाठी संघर्ष, कधी खेड्यापाड्यातल्या माणसाचं जीवन सुधारावं यासाठी संघर्ष, उभं आयुष्य संघर्ष करण्याची भूमिका ही बबनरावांनी केली. आणि त्यामुळं आज या ठिकाणी हजारोच्या संख्येनं आपण सगळे उपस्थित आहोत. महाराष्ट्राच्या आणि नगर जिल्ह्यातल्या सगळ्या विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. याच्यातून बबनरावांच्या कर्तृत्वाला ती साक्ष देते आणि म्हणून त्यांना मी अंतःकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आयुष्यामध्ये जे पटलं तेच केलं. आम्ही पिळून निघालेली माणसं आहोत. शरदराव, तुम्ही आदेश द्या, कुठलाही संघर्ष करायला तयार आहोत. सरकारवर दबावासाठी चळवळी चालू ठेवा. धनंजय मुंडेंसारखा विरोधी पक्षनेता आपण यापूर्वी अनुभवला नाही. शरदराव, तुम्ही आणि मी सुद्धा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलंय, मात्र धनंजयचं काम त्याहून प्रभावी आहे. प्रत्येक तालुक्यात आपण एक एक धनंजय तयार करा, असं आवाहन सत्काराला उत्तर देताना बबनराव ढाकणे यांनी केलंय.
साहेबांच्या बद्दल काय बोलायचं हे गौरव करीत असताना त्यांनी सांगितलं की मी विविध क्षेत्रामध्ये काम केलं. साहेब, हे खरं जरी असलं तरी पण तुमचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, तुमच्या विचारात आमच्या विचारात मतभेद असतील, काही विचार आम्हाला पटत नसतील तुमचे, आमचे तुम्हाला पटत नसतील, पण एक या देशाला मान्य करावं लागेल. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, महिलांच्या प्रश्नावर आणि विशेषतः तरुणांच्या प्रश्नावर, दलितांच्या प्रश्नावर ज्यावेळेला असं संकट येतात त्यावेळेला मी निश्चित सांगतो, आणि मीच नाही सांगणार, या देशातला प्रत्येक माणूस सांगेल की शरद रावांनी त्या ठिकाणी विचार घेऊन उभे राहून त्या ठिकाणी हे प्रश्न सोडवले. त्याच्यामध्ये त्यांची जर नाचक्की झाली तरी त्यांनी स्वीकारली, त्यांना कितीही लोकांनी टीका केली तर स्वीकारल्या, कारण काम करणारा माणूस हा नेहमीच लोकप्रिय होतो नाही, तर तो बदनामही होतो. पण या सर्व बदनाम्या पचवून शरदरावजीनं या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं चांगल्या प्रकारचे निर्णय घेतलेले आहेत. त्याच्या जोरावर आज आपण सर्व काम आणि सरकार कुणाचंही असो, मग शरदरावांचे असेल नाहीतर आणखी कुणाचं असेल, मग आम्हाला माहिती आहे की आम्ही त्यांच्या विरुद्ध लढतो, आमचे प्रश्न म्हणजे आम्ही पोटासाठी भांडतो. आजपर्यंत दक्षिण भागातला दुष्काळी भाग असेल, महाराष्ट्रातला दुष्काळी भाग असेल, आम्ही लढतो. कशासाठी लढतो पवार साहेब? आमच्या पोटासाठी. आम्ही कशाला कमी पडतो नाही. कष्ट एवढे करतो आम्ही की तुम्ही आम्हाला सांगा तर पिळून निघालेली माणसं आहोत. धनंजयबद्दल काय बोलावं? ते विरोधी पक्ष, मी विरोधी पक्ष नेता होता साहेब, आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, तुमच्या विरोधी पक्ष नेता मी झालो. खरंच सांगतो मी तुम्हाला, धनंजय इथं आहेत म्हणून नाही सांगतो, पण आम्हा दोघांपेक्षाही सरस काम विरोधी पक्षनेत्यांनी केलेलं आहे. आणि विरोधी पक्षनेता कसा असावा, तो धनंजय सारखा असावा हे मात्र म्हणून धनंजय सारखे विरोधी पक्षनेते महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्यातून सध्याच्या काळात शरदरावांच्या नेतृत्वाखाली निर्माण झाली पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
खासदार दिलीप गांधी यांचं नाव कार्यक्रम पत्रिकेत टाळून मुख्यमंत्र्यांचा दौरा जाहीर झाल्यामुळं खासदार गांधी समर्थकांनी दिल्लीपासून फिल्डिंग लावत मुख्यमंत्र्यांवर दबाव आणला. त्यातच येळीचे सरपंच संजय बडे, आम आदमी पार्टीचे किसन आव्हाड आदींनी आत्मदहन आणि आंदोलनाचं निवेदन दिलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी केलं, तर सूत्रसंचालन राजेंद्र टाक यांनी करून आभार माजी नगरसेवक दीपक देशमुख यांनी मानले. अमोल कांक्रियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.